माझ्या प्रचारासाठी सध्या बाळासाहेब आंबेडकर यांच्या उपस्थितीमध्ये सत्ता परिवर्तन महासभेचं आयोजन दिनांक आठ मे रोजी माने कॉम्प्लेक्स पारसनगरी येथे केलेलं आहे. या सभेला प्रदेश उपाध्यक्ष फारुखभाई अहमद, प्रदेश उपाध्यक्ष दुसरे सर्वजित बनसोडे आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तर या सभेला आपण सर्व मतदार बंधू आणि भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशा प्रकारचे या ठिकाणी तुमच्या माध्यमातून मी आवाहन करत आहे.
नेमके काय प्रश्न घेऊन आपण ही निवडणूक लढवत आहात?
बीड जिल्ह्याच्या विकासाचा मुद्दा घेऊनच मी ही निवडणूक लढवत आहे. माझ्या समोरचे उमेदवार हे जातीचं पातीचं राजकारण करून या ठिकाणी उमेदवारी मतं मागत आहेत, पण वास्तविक पाहता यांचं त्या जात ज्या जातीमध्ये जे जन्मलेले आहेत त्या जातीसाठी म्हणा किंवा त्या समूहासाठी यांचं मात्र कार्य शून्य आहे. त्यामुळे निवडणुकीमध्ये त्यांना जातीपातीवर मतं मागायचा अधिकार नाही. त्यांना त्यांच्या जातींनी पा पाठीमागच फटकारलेलं आहे, तरीही ते जातीपातीवर पुन्हा पुन्हा मत मतदान मागत आहेत. माझा मुद्दा हा विकासाचा आहे. मग बीडच्या रेल्वेचा प्रश्न असेल, बीडच्या सुशिक्षित बेरोजगारांच्या हाताला काम देण्याचा प्रश्न असेल, ऊसतोड कामगाराचा प्रश्न असेल, त्याचबरोबर प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी आरोग्यविषयक ज्या सुविधा अजूनही पाठीमाग आहेत. आंबेजोगाईला मराठवाडा नाही, महाराष्ट्रातलं सर्वात मोठं ग्रामीण रुग्णालय आहे रुग्णालय आहे. त्या ठिकाणी सुद्धा ज्या सुविधा कमी कमी भासवत आहेत त्या सुविधा पुरवण्यासुद्धा निश्चितपणे मी काम लोकसभेमध्ये गेल्यानंतर करणार आहे. त्याचबरोबर मराठा आरक्षण असेल, मुस्लिम आरक्षणाचा प्रश्न असेल, धनगर समाज आरक्षणाचा प्रश्न असेल, या सर्व आरक्षणाच्या प्रश्नावर मी प्रामाणिकपणे त्या ठिकाणी संसदेमध्ये प्रश्न उपस्थित करणार आहे, ते सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहे.
तुमच्यासमोर दोन्ही धनदांडगे उमेदवार आहेत, दोघे कारखानदार आहेत. दोन्ही उमेदवार हे धनदांडगे आणि पैसेवाले आहेत आणि आपण सर्वसामान्य कुटुंबातून येतात. काय सांगाल सर्वसामान्य मतदारांना?
बाळासाहेबांनी माझ्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांना उमेदवारी दिलेली आहे. प्रस्थापित साखर कारखानदार माझ्यासमोर आहेत. साखर कारखानदाराच्या मा साखर कारखानदाराच्या माध्यमातून आपल्या स्वतःचा व्यवसाय कशा पद्धतीनं त्यांनी उभारला आहे तुमच्यासमोर आहे. शेतकऱ्याच्या ऊसाला रिकव्हरी साडे चौदा तेरा असताना त्यांनी रिकव्हरी त्या ठिकाणी दहा साडेदहा दाखवलेली आहे. म्हणजे उरलेली साखर काळ्या बाजारात विकून स्वतःची घरं भरण्याचा धंदा या साखर कारखानदारांनी केलेला आहे. ते साखर कारखानदार समोर आहेत आणि त्या साखर कारखानदाराला पूर्ण शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी ओळख ओळखून ओळखलेला आहे आणि त्याचा परिणाम तेरा तारखेला मतदानाच्या माध्यमातून त्यांनी निश्चितपणे दाखवून देणार आहे.
आणि त्याची खूप चर्चा आहे सर्व समाज माध्यमात, काय सांगाल त्या संदर्भात?
त्याविषयी मला काही माहीत नाही, पण ते जे काही पेपर वर्तमानपत्रामध्ये जे काही बातम्या यायच्या आतापर्यंत त्या संदर्भात म्हणजे ही वस्तुस्थिती समोर आलेली आहे. आणि तो कुणाचा हस्तक आहे, तो जो पकडलेला चंदन तस्कर तो कुणाचा हस्तक आहे, कुणाच्या बरोबर सोबत असतो, ते आता तुम्ही सगळ्यांनी वर्तमानपत्राने हे उघड केलं आहे. त्याच्याबद्दल मी भाष्य करणं मला उचित ठरणार नाही, कारण मी कुणाच्या व्यक्तिगत टीका टिप्पणी करून किंवा याच्यावर मी मतं मागणारा कार्यकर्ता नाही.
बाळासाहेबांनी एक खूप मोठं वक्तव्य केलं होतं की जवळपास वीस लोकसभेच्या जागा या निश्चित केलेल्या आहेत, फिक्स केल्या आहेत, त्यामध्ये बीडची जागा आहे. मग त्या अनुषंगानं देखील बाळासाहेबांनी आतापर्यंत जे जे काही माध्यमांशी बोलताना सांगितलं ते खुलासे खरे ठरलेले आहेत. या संदर्भात काय सांगाल?
बरोबर आहे, बाळासाहेबांनी जे म्हणले की आता वीस उमेदवार हे राष्ट्रवादी आणि महायुती आणि महाविकास आघाडी मिळून लढवत आहे. खरं तर आम्हाला बी टीम लोक म्हणायचे, पण आता बी टीम कोण आहे? शरद पवार साहेबांचे पुतणे आता कुठं आहेत? जे अशोक चव्हाण आम्हाला बी टीम म्हणून भाजपचे म्हणायचे ते आज अशोक चव्हाण कुठं आहेत? हे आता सर्वसामान्य मतदाराला माहीत झालेलं आहे. आणि राहिला बीडच्या लोकसभेचा प्रश्न, तो हा उमेदवार जो राष्ट्रवादीने दिलेला आहे हा सर्व लोकांच्या चर्चेमध्ये हा डमी उमेदवार आहे. हा वापस कधी भारतीय जनता पार्टीमध्ये काही सांगता येत नाही. आणि हा सहा दिवसापूर्वी वीस मार्च वीस एप्रिलपर्यंत हा हा मनुष्य त्या ठिकाणी अजित पवारसोबत होता, भारतीय जनता पार्टीसोबत होता, त्याला इकडे घेऊन पवार उमेदवार दिलेली. म्हणजे आता मॅच फिक्सिंग आहे काही समजत नाही. त्यामुळे लोकांना लोकांनाच नाही तर बाळासाहेबांनी जे सांगितलेलं आहे ते निश्चितपणे खरं आहे. हे मिळून त्या ठिकाणी निवडणूक लढवत आहे.
आता पंकजाताई यांची एक रेकॉर्डिंग व्हायरल होत आहे उमेदवार मागे घेण्यासंदर्भात, त्याबद्दल आपण काय सांगाल?
आता स भारतीय जनता पंकजा म्हणजे भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टी सातत्यानं दहशत, लाच लालच दाखवणे किंवा आमिष दाखवणे अशा पद्धतीचं कुणाला महामंडळाचं स्वप्न आहे, कुणाला आमदारकीचं गाजर आहे, अशा पद्धतीनं हे दोन्हीही महाविकास आणि महायुती या ठिकाणी आजीबाजी आमदारांना फोडण्याचं काम करत आहे. कुणाला लालू कुणाला दाखवले, त्या कोणते जे रेकॉर्डिंग आहे त्या रेकॉर्डिंग कोणत्या राठोड नावाचा यांना देशमाला त्या ठिकाणी त्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी ते महामंडळाचा आमिष दाखवत आहेत. म्हणजे अनेक सत्तेची अनेक सगळी साधनं वापरून त्या ठिकाणी स्वतःला मतं कशी मिळतील या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. पण त्या त्या समाज त्या त्या समाजाने ते त्यांना चांगलं ओळखलेलं आहे.